Flood म्हणजे पूर या मॉड्यूलमध्ये आपले स्वागत आहे. मॉड्यूलच्या शेवटी तुम्ही पूर म्हणजे काय ते सांगू शकाल, पुरांचे विविध प्रकार सूचीबद्ध करू शकाल, पूर होण्याची कारणं स्पष्ट करू शकाल, पुरांचे परिणाम स्पष्ट करू शकाल, पुराच्या परिस्थितीत पाळावयाच्या सुरक्षा प्रक्रियांची ओळख करू शकाल आणि स्वयंसेवकांची भूमिका समजावून सांगू शकाल. पूर म्हणजे सामान्यतः कोरडी असलेली जमीन पाण्याच्या भरतीमुळे जलमय होणे. अनेक नद्यांचा प्रवाह सपाट जमिनीवरून जातो आणि त्या विस्तीर्ण पूरक्षेत्रात वाहतात. मुसळधार पाऊस किंवा वितळणाऱ्या बर्फामुळे नदीचे पाणी वाढते आणि ते काठ ओलांडून वाहू लागते. सपाट पाण्याचा विस्तृत भाग अचानक पूर क्षेत्र व्यापतो आणि आसपासच्या क्षेत्रांना जलमय करतो. पूर ही स्थानिक घटना असू शकते, ज्यामध्ये छोट्या जमिनीचा भाग प्रभावित होतो किंवा तो मोठ्या भूभागात पसरतो, ज्यामुळे संपूर्ण बेट किंवा नदीखोरी प्रभावित होतात. जर मानव किंवा प्राणी वसाहती पूर क्षेत्रात असतील तर पाण्याच्या पातळीतील ऋतुमानातील बदलांमुळे त्या विशिष्ट क्षेत्रात संपत्तीचे नुकसान आणि जीवितहानी होऊ शकते. भारतामध्ये मान्सूनच्या हंगामात पूर मोठ्या प्रमाणात हानी करतात. मुसळधार पाऊस, वितळणारा बर्फ, उष्णकटिबंधीय वादळे, कमी दाबाचे क्षेत्र आणि मान्सूनच्या परिस्थिती पूर परिस्थिती निर्माण करण्यात भर घालतात. देशातील छत्तीस राज्यांपैकी तेवीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेश पुराच्या धोक्याच्या अधीन आहेत आणि देशाच्या एकूण भूभागाच्या सुमारे एक अष्टमांश भाग म्हणजे चाळीस दशलक्ष हेक्टर जमीन पूरप्रवण क्षेत्रात येते. उत्तर प्रदेश, बिहार, आसाम, पश्चिम बंगाल, गुजरात, ओडिशा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि पंजाब ही भारतातील सर्वात असुरक्षित राज्य आहेत. पुरांचे चार प्रकार आहेत: नदीपूर, फ्लॅशपूर, शहरी पूर आणि किनारपट्टी पूर. प्रत्येक प्रकाराबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी क्लिक करा. किनारपट्टी पूर समुद्राची भरती, वादळे, उष्णकटिबंधीय चक्रीवादळे किंवा सुनामीमुळे होतात. हे पूर समुद्र आणि समुद्रकिनारी होतात आणि किनारपट्टीवरील सामान्य लोक आणि समुद्री व्यवहारांवर परिणाम करतात. महानगरांमध्ये विशेषतः पावसाळ्याच्या हंगामात पूर विनाशकारी ठरत आहेत. हे शहरी पर्यावरणासाठीच नव्हे तर मानवी जीवन आणि मालमत्तेसाठी गंभीर परिणाम निर्माण करत आहेत. शहरी पूर शहरातील दैनंदिन जीवनात मोठा अडथळा निर्माण करतात. त्यामुळे रस्ते बंद होऊ शकतात, लोक कामावर किंवा शाळेत जाऊ शकत नाहीत आणि आर्थिक नुकसान होऊ शकते. याचे प्रभाव खूप मोठे असले तरी मृत्यूचे प्रमाण सहसा मर्यादित असते, कारण पुराचे स्वरूप असे असते की पाणी हळूहळू शहराच्या रस्त्यावर वाढू लागते.
पाण्याचा वाढता प्रवाह हा सतत चालणाऱ्या पावसामुळे, जलद बर्फ वितळण्यामुळे, मान्सून किंवा उष्णकटिबंधीय चक्रीवादळांमुळे होऊ शकतो. स्थानिक पूर जलवाहिन्यांच्या अडथळ्यामुळे, जसे की दरडी, बर्फ किंवा इतर कचरा निर्माण होऊ शकतो किंवा अधिक तीव्र होऊ शकतो. अचानक आणि मोठ्या प्रमाणात पाणी वेगाने वाहून जाऊन पूर येऊ शकतो आणि त्याचे स्वरूप असे असते की त्याचा अंदाज वर्तवणे कठीण असते. नैसर्गिक बर्फ किंवा कचऱ्याने तयार झालेला बांध किंवा मानवनिर्मित धरण कोसळल्यानंतर पूर उद्भवू शकतो. पूर होण्याची कारणे खालीलप्रमाणे आहेत. मुसळधार पाऊस, धरण किंवा बांध कोसळणे, चक्रीवादळामुळे होणारे जोरदार पाऊस, सुनामीमुळे आलेली भरती, नदीच्या प्रवाहात अडथळा आणि हिमनदी किंवा तलावाचे फुटणे. शहरी पूर येण्याची कारणे म्हणजे ड्रेनेज सिस्टीम, मृदास्थिती, वनस्पती आणि भौगोलिक कारणे, व्यवस्थापनाचे प्रयत्न, जमिनीचा आकार आणि आकारमान आणि हवामानशास्त्रीय घटक. पुराचे प्राथमिक परिणाम हे जीवितहानी, इमारती आणि इतर संरचना जसे की पूल, मलवाहिन्या, परिवहन प्रणाली आणि कालव्यांचे नुकसान यामध्ये येतात. गंभीर पायाभूत सुविधांचे नुकसान म्हणजे वीज निर्मिती आणि वीज वितरणात व्यत्यय येणे, वाहतूक प्रणालीचे नुकसान होणे ज्यामुळे आपत्कालीन मदत मिळणे कठीण होते, जसे की आरोग्य, उपचार, पाणी आणि अन्न पुरवठा बाधित होतो. पूर शेतजमीन जलमय करतो, ज्यामुळे जमीन लागवडीसाठी अनुपयुक्त होते आणि पिके लावणे किंवा कापणी करणे शक्य होत नाही. पुराचे दुय्यम परिणाम म्हणजे आर्थिक अडचणी निर्माण होतात, कारण उपजीविकेत व्यत्यय येतो. नष्ट झालेल्या संरचना आणि प्रणाली पुन्हा उभारण्यासाठी वेळ आणि जास्त खर्च येतो. अन्न टंचाई निर्माण होऊन अन्नधान्याच्या किमती वाढतात किंवा पर्यटनामध्ये तात्पुरती घट होते. हे गंभीर पुरानंतरचे सामान्य परिणाम आहेत. आता पूर सुरक्षितता टिप्स पाहूया, ज्याचा वापर तुम्ही सुरक्षित राहण्यासाठी आणि स्वतःला पुरापासून वाचवण्यासाठी करू शकता. प्रत्येक पूर परिस्थितीवर क्लिक करून अधिक जाणून घ्या. पूर प्रवण भागामध्ये घरे इत्यादी बांधू नका. नदीच्या काठावरच्या जमिनीची उंची वाढवा. सामुदायिक निवारे, बचाव मार्ग आणि इतर पायाभूत सुविधा जसे की ट्यूबवेल्स आणि शौचालये पूर पातळीपेक्षा उंच ठेवा, ज्यामुळे पूर परिस्थितीत ती वापरण्यास सोपी आणि सुलभ राहतील.
सामुदायिक बैठकी आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून पूर जनजागृती पसरवा. प्रतिबंधक उपायांचा विकास करा, जसे की गावाभोवती रिंग बंधारा बांधणे किंवा संरक्षक भिंती उभारणे आणि पूर पाण्याची वाढणारी पातळी कळवण्यासाठी पुरेशी अर्ली वॉर्निंग प्रणालीचा विकास करणे. अगदी सामुदायिक स्तरावर सुद्धा हे करणे आवश्यक आहे. संकटाच्या वेळी इतरांना मदत करण्यासाठी सामुदायिक बचाव पथके तयार करा. तुमच्या भागात पूर येण्यापूर्वी कुटुंबासह सुरक्षित आणि जवळच्या निवाऱ्यात पोहोचा किंवा उंच बांधलेले पक्के घर गाठा. जर तुमचा भाग पूरप्रवण असेल तर पर्यायी बांधकाम साहित्याचा विचार करा. मातीच्या भिंती किंवा अशाच प्रकारच्या संरचना बांधणे टाळा. आपत्कालीन परिस्थितीसाठी खालील गोष्टी जवळ ठेवा: पोर्टेबल रेडिओ, टॉर्च, चार्ज केलेले मोबाईल फोन आणि अतिरिक्त बॅटरी. ताज्या पाण्याचा साठा, सुके अन्न, मेणबत्त्या, आगपेट्या इत्यादींचा पुरेसा साठा ठेवा. कपडे आणि मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी वॉटरप्रूफ किंवा प्लास्टिकच्या पिशव्या वापरा. प्रथमोपचारासाठी किट आणि मजबूत दोर जवळ ठेवा. पुराच्या काळात उकळलेले पाणी प्या. अन्न झाकून ठेवा. जड जेवण टाळा. मुलांना उपाशी ठेवू नका. जर जुलाब पसरले असतील तर कच्ची चहा, तांदळाचे पाणी, नारळ पाणी इत्यादी द्या. आजूबाजूच्या परिसराचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी ब्लिचिंग पावडर आणि चुन्याचा वापर करा. ओ आर एस आणि उपचारांसाठी तुमच्या डॉक्टर किंवा पॅरामेडिक्सशी संपर्क साधा. अधिकाऱ्यांना आणि स्वयंसेवकांना मदत करा. मदत साहित्य गरजूंना वाटा. पुरानंतर जखमींना मदत करा. तुमचे प्रथमोपचार किट सोबत ठेवा. अधिकृत स्वयंसेवकांना विचारल्याशिवाय नियुक्त आपत्ती क्षेत्रात जाऊ नका. रेडिओ ऐका आणि बचाव कार्याचं नेतृत्व करणाऱ्यांच्या सूचनांचे पालन करा. तुमच्या घरात प्रवेश करण्यापूर्वी काळजी घ्या. भिंती, जमिनी, तुटलेल्या खिडक्या आणि इतर धोकादायक अवशेषांची तपासणी करा. जर पिण्याचे पाणी दूषित झाले असेल तर बाटलीबंद पाणी वापरा किंवा दूषित पाण्याला उकळून प्या. पाणी कमीत कमी एक मिनिट उकळा. पाच हजार फूट म्हणजेच एक हजार मीटर उंचीवर पाण्याला उकळण्यासाठी जास्त वेळ लागतो. पाणी तीन मिनिटे उकळा. पाणी जमिनीवरून वर आल्यास रबरी बूट घाला. शिल्लक माती आणि कचरा काढून टाका आणि दूषित फर्निचर, घरगुती उपकरणे, गाद्या आणि पलंग फेकून द्या.
जड जेवण टाळा. तुमच्या कुटुंबाच्या आरोग्य आणि सुरक्षेच्या गरजा लक्षात घ्या. पूर पाण्याशी संपर्क आला असल्यास वारंवार साबणाने आणि स्वच्छ पाण्याने हात साफ करा. पूर पाण्याशी संपर्क आलेले अन्न फेकून द्या आणि समुदायाच्या पाणी पुरवठा सुरक्षित आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी बातम्यांवर लक्ष ठेवा. नागरी प्राधिकाऱ्यांकडून मदत मागा. हेल्पलाईन नंबर सर्व कुटुंबातील सदस्यांना माहीत असावेत आणि ते मोबाईलमध्ये साठवलेले असावेत. आपत्कालीन परिस्थितीत पूर असल्यास खालील वस्तू जवळ ठेवा. पोर्टेबल रेडिओ, टॉर्च आणि अतिरिक्त बॅटरी, ताज्या पाण्याचा साठा, सुके अन्न, सुकामेवा, शेंगदाणे, ज्वारीची बिस्किटे, रॉकेल, मेणबत्त्या, काडेपेट्या, कपडे आणि मौल्यवान वस्तू साठवण्यासाठी वॉटरप्रूफ किंवा प्लास्टिकच्या पिशव्या, छत्री आणि सापांपासून बचावण्यासाठी बांबू काठी, मीठ आणि साखर, प्रथमोपचार किट, मॅन्युअल आणि मजबूत दोर. पूर नेहमीच अनपेक्षित परिस्थिती निर्माण करतात आणि जटिल समस्या निर्माण करतात. सुरक्षित सुटकेसाठी बोट इत्यादी लगेच उपलब्ध नसतात. स्थानिकरित्या उपलब्ध असलेल्या सामग्रीपासून तात्पुरत्या राफ्टची म्हणजे तारापची निर्मिती करता आली पाहिजे. म्हणूनच आपल्याला तात्पुरत्या राफ्टची निर्मिती आणि वापर करण्याचे ज्ञान असले पाहिजे. राफ्टवरील प्रत्येक हॉटस्पॉटवर क्लिक करा आणि अधिक जाणून घ्या. लाकडी चौकट असलेल्या खाटेला टार्पुलिनने गुंडाळले जाते आणि घट्ट बांधले जाते. यामध्ये दोन लोकांना बसण्याच्या स्थितीत वाहतूक करता येते. बांबूच्या साध्या खांबांना एकत्र बांधून बांबूची राफ्ट तयार केली जाते. बॅरल राफ्ट एक किंवा दोन बॅरल्सला बांबूसह बांधून तयार केली जाते. केळ्यांच्या झाडांची राफ्ट पूर्ण वाढलेली केळींची झाडं योग्य आकारात कापून बांबूसह एकत्र बांधून तयार केली जाते. राफ्ट वाहनांच्या हवाबंद ट्यूबचा वापर करून बनवलेली असतात. स्विमिंग करताना असे साहित्य तरंगण्यासाठी मदत करते. रिकाम्या एका लिटरच्या सीलबंद तोंडाच्या पाण्याच्या बाटल्यांपासून बनवले जाणारे एक जीवनरक्षक फ्लोटिंग जॅकेट तयार केले जाऊ शकते.
थर्माकॉलने बनवलेले जीवनरक्षक जॅकेट हे थर्माकोल आणि कपड्यांपासून बनवलेले असते. पुराच्या वेळी हे एखाद्या व्यक्तीला पोहण्यास मदत करू शकते. लोकांना वाचवण्यासाठी काही सोप्या पद्धती आहेत ज्या तुम्हाला माहीत असाव्यात. या पद्धती कोरड्या आणि ओल्या बचाव पद्धतीमध्ये विभागल्या जातात. कोरड्या बचाव पद्धतीमध्ये पोहण्याची पद्धत, फेकण्याची पद्धत आणि पाण्यात उतरून विक्टीमपर्यंत पोहोचण्याची पद्धत समाविष्ट आहे. प्रत्येक जीवन वाचवणाऱ्या तंत्राकडे जाण्यासाठी पॉइंटर ड्रॅग करा आणि अधिक जाणून घ्या. ही सर्वात प्रभावी आणि रक्षकासाठी सुरक्षित पद्धती आहे. कोणत्याही आपत्कालीन स्थितीत याचा विचार प्रथम केला पाहिजे. तुमचा चेस्ट जमिनीवर ठेवा, स्थिरता वाढवा आणि बुडणाऱ्या व्यक्तीकडे जवळ पोहोचण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमची पोहोच वाढवण्यासाठी दोरी किंवा काठीचा वापर सुद्धा करू शकता. या पद्धतीत ट्यूब्स सारख्या तरंगणाऱ्या साधनांचा वापर करून बुडणाऱ्या व्यक्तींचा बचाव केला जातो. जीवन वाचवणाऱ्या गोष्टी बुडणाऱ्या व्यक्तीकडे फेकल्या जातात. वेट पद्धत म्हणजेच पाण्यात चालणे. या पद्धतीत रक्षक त्रस्त असलेल्या व्यक्तीजवळ जातो आणि पोहोच किंवा फेकण्याचा बचाव करण्याचा प्रयत्न करतो. तथापि प्रयत्न करण्यापूर्वी प्रवाह किंवा पाण्याचा स्पीड तपासला जातो, अन्यथा रक्षक पाण्याच्या प्रवाहात वाहून जाऊ शकतो. स्वतःला पाण्याच्या प्रवाहात वाहून जाण्यापासून रोखण्यासाठी काहीतरी किंवा कोणावर तरी पकड घेण्याचा प्रयत्न करा. वेट टो पद्धती म्हणजे contact rescue, wrist tow, support tow, arm tow, head tow आणि व्हाईस ग्रीप टो समाविष्ट आहेत. प्रत्येक कार्डावर क्लिक करा आणि चित्र पहा. नेहमी लक्षात ठेवा की बुडणारी व्यक्ती रक्षकाला खेचू शकते आणि दोघेही बुडू शकतात. त्यामुळे जर तुम्ही प्रशिक्षण घेत जर तुम्ही प्रशिक्षण घेतलेले नसाल तर बचाव कार्य करू नका.
आता स्वयंसेवकाच्या भूमिकेबद्दल शिकूया. स्वयंसेवक कोणत्याही संस्थेसाठी समुदायाचा केंद्रबिंदू असू शकतात. स्वयंसेवक सरकारी सल्लागाराचा संदेशवाहक म्हणून काम करू शकतात आणि सूचना पसरवू शकतात. स्वयंसेवक प्रभावित भागातून लोकांना बाहेर काढण्यासाठी मदत करू शकतात. स्वयंसेवक विविध सेवांसाठी मदत शिबिरात सेवा देऊ शकतात. स्वयंसेवक सरकारी संस्थांना उपयुक्तता पुनर्स्थापित करण्यात मदत करू शकतात. स्वयंसेवक राज्यांच्या सर्व प्रकारच्या सामान्य सेवांमध्ये वापरले जाऊ शकतात. आता तुम्ही प्रशिक्षण घेतले आहे. गरज भासल्यास स्वयंसेवक म्हणून स्वतःला कसे तयार करू शकता ते जाणून घ्या. गरज भासल्यास स्थानिक प्राधिकरणाकडे स्वयंसेवक म्हणून नाव नोंदणी करा. समाचार चॅनेल किंवा सोशल मीडियावरून पूर येण्याच्या शक्यतेबद्दल माहिती ठेवा. पूर आल्यास लोकांनी स्वतःचा कसा बचाव करावा याबाबत जागरूकता निर्माण करण्यात मदत करा. मदत आणि बचाव कार्यासाठी दोर किंवा तात्पुरती तरंगणारी साधने जवळ ठेवा. मदत वितरणात आवश्यकता असल्यास मदत करा. या मॉड्यूलमध्ये चर्चा केलेले महत्त्वाचे मुद्दे म्हणजे पूर हे नैसर्गिक आपत्ती आहे, ज्यामध्ये पाण्याचा ओघ सामान्यतः कोरड्या जमिनीवर पसरतो. पूर विविध कारणांनी होऊ शकतात, जसे की जोरदार पाऊस, नदीचा ओघ, वादळी लाटा किंवा धरण तुटणे. पुराचा धोका म्हणजे विशिष्ट भागात पूर येण्याची शक्यता आणि संभाव्य परिणाम. पुराच्या वेळी सुरक्षित राहण्यासाठी पूर सुरक्षा टिप्सचे पालन करणे महत्त्वाचे आहे, जसे की हवामान अलर्ट तपासणे, आवश्यक असल्यास स्थलांतर करणे, पूरग्रस्त भागांपासून दूर राहणे आणि आपत्कालीन साहित्य तयार ठेवणे. सी पी आर सारख्या जीवन वाचवणाऱ्या तंत्राची माहिती असणे आणि योग्य बचाव पद्धती माहिती असणे आपत्कालीन परिस्थितीत खूप महत्त्वाचे ठरू शकते. आता तुमच्या विषयाचा समज तपासण्याची वेळ आली आहे. अभिनंदन.